मित्रांनो, आज आपण बघणार आहे सगळ्यात जास्त ऑफर असलेलं Samsung A twenty three five G बरोबर काय काय द्यायला लागलंय. आण्णाज् नवतरंग शॉपीमध्ये सगळ्यात जास्त ऑफर आहे, सगळ्यात जास्त ऑफर, कोणीही चॅलेंज करू शकत नाही एवढे सगळ्यात जास्त ऑफर आहेत. या दाखवूया. तर A twenty three five G model बरोबर आपण साडेआठ हजार रुपयाचा वायरलेस माईक आणि वायरलेस असलेला म्हणजे चार्जिंग वर चालणारा एकदम टॉप मॉडेल वुफर फ्री द्यायला लागलो. त्यानंतर गिझमोरचा बड्स द्यायला लागलोय, एकदम टॉप क्वालिटी बड्स आहे. त्यानंतर स्मार्ट वॉच, स्मार्ट वॉच एकदम हाय क्वालिटी कॉलिंग वाला स्मार्ट वॉच आहे. तर हे तिन्ही सुद्धा आपण Samsung Galaxy A twenty three बरोबर द्यायला लागलोय. सगळ्यात जास्त ऑफर आहेत, कुठेही कंपॅरिझन होऊ शकत नाही, कोणी चॅलेंज देऊ शकत नाही. तर जोपर्यंत याचा स्टॉक आहे तोपर्यंत ऑफर देऊ शकणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर येऊन ऑफर घ्यायचे आहे. तर सगळ्यात भारी पीस आहे, फाय जी पीस आहे आणि सगळ्यात कमी रेटमध्ये आहे, फक्त आण्णाज् नवतरंग शॉपीमध्ये.